मशिदीत असताना तिकडनं गडावरनं जे 50 ते 150 लोकांचा मॉब जो आला तो डायरेक्ट मशिदीवर त्यांनी अटॅक केला. अटॅक केल्यानंतर मशिदीवर वर चढलेत. वरते सगळे त्यांनी बल्ब होते, मिनारे होते, ते सगळे तोडफोड.
गावाचा 1% सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही. याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.
झालं ए झालं काय साहेब, काय सांगाल? पूर्ण भागाचे नुकसान पाहणी केलेली आहे.
नाही, आता इथं बघितलं, शाहू महाराज जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत, प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. प्री प्लॅन्ड अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल, परंतु त्याच्यापेक्षा कुणी यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी. रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचेही वक्तव्य आलेलं नाही. किमान हे घडलेलं आहे, हे चुकीचं घडलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये. त्यामुळे मला वाटतं प्रशासन कुठंतरी ज्यांनी काय केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना देऊ.
खरं तर या संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध नव्हता, मात्र तरीही तोडफोड करण्यात आली.
या गावाचा 1% सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही.
महिला आक्रोशित.
याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.
आता ही विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारच्या ह्या घटना घडणे कुठेतरी हे सरकारचं षडयंत्र आहे असं मला ते वाटतंय. आणि या निमित्तानं आपला कोल्हापूर जिल्हा किंवा या ठिकाणी बघितलं सबंध या ठिकाणी आपला अखंड Maharashtra, फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra, ज्या Maharashtra आला ज्या रक्तात सलोखा आहे, हा सलोखा बिघडवण्याचं काम हे सरकार करत आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की आता एवढी मोठी तर घटना घडूनसुद्धा सगळ्या लोकांचे इथे मी कौतुक करतो की त्यांनी कोणी या ठिकाणी घटनेच्या नंतर कोणी कायदा हातामध्ये घेतला नाही, सगळ्यांनी शांतता प्रस्थापित करावी यासाठी प्रयत्न केले. त्यामुळं सरकारने किती प्रयत्न केले तर या ठिकाणी असणारा सलोखा हे अजिबात तोडू शकणार नाहीत.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही या मतदारसंघाचे माजी आमदार आहात. आरोप केलेला आहे लोकांनी की त्यांचा या दंगलीमध्ये सहभाग कुठेतरी आहे, मात्र गुन्हा पोलीस दाखल करून घेत नाही, असा एक आरोप केला आहे.
निश्चितपणाने या ठिकाणी मी ह्या लोकांच्या संपर्कात सकाळपासून, तर रविवार सकाळपासून स्वतःचे माझे फोन चालू होते, हे मला फोन करायचे आणि त्या माध्यमातून हे सातत्याने इथं काय चाललेलं आहे याचा मी अपडेट ठेवत होतो.
चेतावणी आणि.
आता यांच्या ज्या ज्या तक्रारी असतील, यांनी ज्यांची जी नावं घेतली असतील त्यातली काही लोकांना अटक झालेली आहे, काहींना अटक झालेली नाही. आता आमची थोड्याच वेळात बैठक आमची होणार आहे कलेक्टर साहेबांसोबत, तिथं आम्ही सविस्तर चर्चा करून ह्या लोकांच्या ज्या शंका आहेत, ह्या लोकांचे जे आरोप आहेत, त्या सगळ्या आरोपाला या ठिकाणी कुठेतरी बळ मिळावं यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
ओके.
विशाळगड धोक्याच्या घंट्यामध्ये त्याच्याबद्दल बोला.
एक मिनिट बाबा, विचारता का आम्ही विचारू?
इथं जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या लोकांचा आणि अतिक्रमणाचा काही संबंध नव्हता त्या ठिकाणी जवान चाल करून येणं आणि पोलीस प्रशासनाला ही सगळी पहिली माहिती दिली असताना किती आंदोलन साधारणपणे येतील याचा गुप्तचर विभागाला याची माहिती असते. या सगळ्या गोष्टी माहिती असून Maharashtra सरकारनं, या गृह मंत्रालयानं किंवा आपलं पोलीस प्रशासन यांनी गांभीर्याने घेतलं नाही. किंबहुना मला वाटतं त्या ठिकाणी त्यांनी मुद्दामून तिथं पोलिसांची कमी करून त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्या झाल्याच्या नंतर संपूर्ण विशाळगडावरती जी बंदी होती तो 50 माणसं वरती गेलीच कशी हा मुळात प्रश्न येतोय. इथं आम्ही त्या लोकांशी चर्चा केली, लोकांनी स्पष्टपणे सांगितले की गडावरती जायला एकच मार्ग आहे. याचा अर्थ त्या पोलिसांच्या त्या बंदोबस्तातून ती 50 माणसं वरती गेलीच कशी, त्यांनी तोडफोड केलीच कशी. आणि त्याच्या पलीकडं खाली ह्या मुसलमानवाडीमध्ये जिथं काही संबंध नाही किंवा ठिकाणी हा विषय वेगळा आहे, ही सगळं घरं खाजगीमधले आहेत, या ठिकाणी ते इथं नासधूस करणे, इथं तोडफोड करणे ही अशा प्रकारची गोष्ट आपल्या ह्या शाहूवाडीमध्ये पहिल्यांदाच घडते. त्यामुळे या ठिकाणी ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
स्थानिक आमदारांनी पोलिसांवर दबाव टाकला असा आरोप केला जातोय, काय तथ्य आहे?
आता ह्या मागं आता ह्या विषयावरती गेल्या 2 वर्ष बैठका सुरू आहेत, तर पहिल्यापासूनच सरकारची भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. त्यांनी पूर्णपणे लोकांना विश्वासात घेतलं नाही ही बाब न्यायप्रविष्ट आहे की नाही किंवा या ठिकाणी ही कारवाई का थांबलेली आहे. वास्तविक हे अतिक्रमण काढायला कोणाचाच विरोध नव्हता, सगळ्या लोकांची संमती होती, गडावरच्या लोकांची संमती त्याला होती. पण त्याच्या पुढे जाऊन नेमकं सरकारच्या मनात काय होतं, आता आज त्या ठिकाणी अतिक्रमण काढायचं काम सुरू आहे. आज तिथला आज फौजफाटा बघितला तर आज तिथे जवळपास 400 पोलीस आहेत आणि 700-800 इथे कर्मचारी आहेत. मग अशा प्रकारचा फौजफाटा जर त्या काळात दिला असता तर कदाचित ह्या घटना घडल्या नसत्या, या सगळ्या लोकांचं नुकसान झालं नसतं. माझं या स्पष्ट असा आरोप आहे सरकारवरती की यांना अतिक्रमण यांना काढण्यापेक्षा यांना या ठिकाणी हिंसाचार घडवणे आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी दंगल या ठिकाणी घडावी अशा प्रकारची मनीषा सरकारची असल्याच्यामुळंच त्यांनी मुद्दा दीर्घाई केली. आणि आज या ठिकाणी आज त्याच्या बघितलं आपल्या ह्या गरिबांचं ज्यांचा इथं काही संबंध नाही, या लोकांचं इथं पुढे मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी या सगळ्या लोकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू. त्यांचं जे नुकसान झालं आहे त्या सगळ्या नुकसानचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत आणि ज्यांचं घराचं नुकसान, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांना तात्काळ या ठिकाणी त्यांची बैठक आहे कलेक्टर ऑफिसला, ह्या सगळ्या लोकांना सानुग्रह अनुदान सरकारनं तात्काळ द्यावं आणि तसे या ठिकाणी सगळ्यांना अगदी कमीत कमी वेळेत त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
उद्धव ठाकरे साहेबांना याबद्दल काय आपण सांगितलं आहे का किंवा त्यांच्याकडे काय मागणी करणार आहे का?
काय काय
आता मुळामध्ये अशा कुठल्याही घटनेला ज्यामध्ये गरिबांचा अन्याय होतो त्या त्यावेळी आमचा पक्ष, आमचे नेते त्यांच्या पाठीशी उभे 100% त्यांच्या वतीने या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि मला वाटतं 2 दिवसामध्ये आम्ही आमच्या पक्षाचं सविस्तर निवेदन त्या ठिकाणी कलेक्टरांना देणार आहोत. त्यामुळं आम्ही सगळी या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू आणि ज्या लोकांचा याचा नाहक ज्यांना त्रास झाला आहे, ज्यांचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही, त्या लोकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे 100% उभं राहू. अशी.
राज्यभरात अशा दंगली काय घडत आहेत.